हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला भगवान विष्णू यांनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामरूपात अभिजित मुहूर्त आणि कर्क राशीत दुपारी जन्म घेतला. या तिथीला रामनवमी असं म्हटलं जातं. त्यामुळे हा दिवस श्री रामनवमी उत्सव म्हणून संपूर्ण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रीरामांचा जन्म दुपारी झाला म्हणून दुपारी श्रीरामाची पूजा केली जाते. तर या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची देखील पूजा केली जाते. मान्यतेनुसार प्रभू श्रीरामाची पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला जाणून घेऊया रामनवमीची पूजाविधी आणि शुभ मुहूर्त. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी प्रारंभ मंगळवार सोळा एप्रिल दुपारी एक वाजून तेवीस मिनिटे ते दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिलला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार सण उत्सव साजरे करण्यात येतात, म्हणून उदय तिथीनुसार सतरा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवारी रामनवमी साजरी करण्यात येणार आहे. रामनवमीला घरोघरी श्रीरामाची पूजा करण्यात येणार आहे. ज्योतिषाचार्य यांच्या मतानुसार रामनवमीच्या दिवशी पूजेसाठी दोन तास पस्तीस मिनिटे वेळ मिळणार आहे. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत तुम्ही श्रीरामाची पूजा करू शकणार आहात. रामनवमी मध्यान्ह वेळ बारा वाजून वीस मिनिटे, विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौतीस मिनिटे ते तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत. रामनवमी दोन हजार चोवीस शुभयोग. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग, अश्लेषा नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. या दिवशी पहाटे पाच वाजून सोळा मिनिटे ते सहा वाजून आठ मिनिटे या वेळेत सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. तर शुभ असा रवी योग दिवसभर असल्याने रामनवमीचा पूर्ण दिवस अतिशय खास असणार आहे. श्री रामनवमी पूजाविधी. प्रभू श्री रामनवमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रभू श्रीराम आणि माता जानकीचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करा. स्नानादी करून पूजेची सर्व तयारी करा. या दिवशी नवीन पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. पूजाघरात चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र पसरवून प्रभू श्रीरामाची मूर्ती स्थापित करा. आवाहन मंत्राचा जप करून देवाचे ध्यान करा. पंचोपचार पूजा केल्यानंतर विधीनुसार हनुमानजीसह भगवान श्रीराम आणि माता जानकी लक्ष्मणाचीही पूजा करावी. पूजा करताना मनापासून रामचालिसा आणि रामस्तोत्राचे पठण करा. शेवटी आरती करून तुमच्या मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करा आणि तुमच्या सुख समृद्धी आणि संपत्ती वाढीसाठी अकरा दिव्यांचा उपाय अवश्य करा. संध्याकाळी गोधूली मुहूर्तावर घराच्या प्रमुख ठिकाणी अकरा दिवे प्रज्वलित करा. यामुळे तुमच्या समस्या दूर होतील. रामनवमीचे महत्त्व. रामचरितमानसच्या बालकांडानुसार पुत्रप्राप्तीच्या इच्छेमुळे राजा दशरथाच्या आज्ञेवरून वशिष्ठजींनी शृंगी ऋषींना बोलावण्यात आले. वशिष्ठजींनी शुभ पुत्र कामेष्टी यज्ञ केला. या यज्ञानंतर कौसल्या आणि इतर प्रिय राण्यांना देवांकडून प्रसाद एक एक फळ देण्यात आलं, ज्यामुळे त्यांना पुत्ररत्न प्राप्ती झाली. पुराणानुसार भगवान श्रीरामांचा जन्म त्रेतायुग आणि द्वापार युगातील संधिकालात झाला असं म्हणतात. मात्र आधुनिक संशोधनानुसार भगवान श्रीरामांचा जन्म इसवी सन पूर्व पाच हजार एकशे चौदा वर्षापूर्वी झाल्याचं बोललं जातं. त्यानुसार श्रीरामाचा जन्म हा आजपासून सात हजार एकशे छत्तीस वर्षांपूर्वी झाला अशी मान्यता आहे. धन्यवाद.